Первый сопровождаю третьим каналом маловысотная. По третьему каналу цель уничтожить.
साल 2018चा काळ होता. सगळं जग सांगत होतं रशियाकडून S-400 घेऊ नका, कारण अमेरिकेचे निर्बंध तुम्ही ओढवून घ्याल आणि अमेरिका तुमच्यावर सँक्शन घालेल. कारण त्या काळी अमेरिकेने इराण, नॉर्थ कोरिया आणि रशियावर आर्थिक निर्बंध लादले होते आणि प्रत्येक देशांना इशारा दिला होता की जर या काळात तुम्ही या देशांकडून म्हणजे रशिया, नॉर्थ कोरिया आणि इराणसोबत व्यापार केला तर मात्र तुमच्यावर सुद्धा आर्थिक निर्बंध लादू. भारतासमोर मोठं आव्हान होतं, कारण S-400 ही प्रणाली भारतासाठी, भारताच्या हवाई दलाला मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची होती. आणि त्यासोबतच आणखी एक अडचण झाली होती, ती म्हणजे चाबहार बंदर, जे आपलं इराणमध्ये सुरू होतं. परराष्ट्र मंत्री होत्या सुषमा स्वराज. सुषमा स्वराज यांनी स्वतःची बाजू चांगल्या पद्धतीने मांडली. इराणमधल्या चाबहार बंदराचा अपवाद भारताला मिळाला. चाबहार बंदराचं काम भारताने इराणमध्ये सुरूच ठेवलं. पण दुसरी मोठी जबाबदारी होती ती म्हणजे S-400 ही प्रणाली खरेदी करण्याची. व्लादिमीर पुतीन भारत दौऱ्यावर आले. भारताने 5 S-400 खरेदी करण्याचा करार केला. किंमत होती 45,000 कोटी. एवढी प्रचंड मोठी किंमत ऐकून देशातल्या अनेकांनी सांगितलं हा व्यर्थ खर्च आहे, घेऊ नका. पण मोदी ठाम होते. अमेरिकेचंही मन वळवलं कॅटसामधून. कॅटसा म्हणजे अमेरिकाच्या कायद्याअंतर्गत आर्थिक निर्बंधादरम्यान व्यवहार झाल्यानंतर कारवाई करणार होती. त्या कॅटसामधून भारताने स्वतःचं संरक्षण केलं, सूट मिळवून घेतली, सवलत मिळवली आणि व्लादिमीर पुतीन भारत दौऱ्यावर असताना 5 S-400 missile खरेदी करण्याचा करार केला. हे S-400 missile आज किती मूल्यवान ठरतायत त्याचा परिचय तिकडे सीमेवर येतोय. S-400 जर नसतं तर कदाचित काल रात्री जैसलमेर आणि आजूबाजूची जी शहरं आहेत, चंदीगडसारखी किंवा जम्मूसारखी, इथल्या तळांवरती जे ड्रोन अटॅक आले होते ते हल्ले होऊन आपला तिथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. पण S-400 मुळे हे हल्ले कसे टाळले, S-400 ही प्रणाली एवढी महत्त्वाची का आहे, ही काम कसं करते, हेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. आणि 2018चा काळ जेव्हा अनेकांचा विरोध असतानाही मोदी सरकारने त्याची खरेदी केली होती, तो निर्णय कसा गेम चेंजर ठरतोय ते सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल, तुम्ही story.com पाहताय.
व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. पाकिस्तानकडून एअर स्ट्राईकला उत्तर म्हणून, म्हणजे ऑपरेशन सिंदूरला उत्तर म्हणून जे काही क्लॅश सुरू झालाय त्याच्यात कालच्या रात्री जवळपास 50 ड्रोन सोडण्यात आले आणि 5 फायटर जेट सोडण्यात आले. त्यातले काही फायटर जेट्स आपण पाडले आणि हे सर्वच्या सर्व ड्रोन सुद्धा न्यूट्रलाइज केले. यात सर्वात मोठी कामगिरी बजावली ती S-400 या मिसाईल. S-400 ही मिसाईल अशी आहे की संरक्षण यंत्रणा अशी आहे, याचं जे रडार आहे हे 600 किलोमीटर दूरवरूनच, म्हणजे जम्मूमध्ये जर ते तैनात असेल रडार तर एका ट्रकवरती हे रडार आणि सगळी मिसाईल यंत्रणा लावलेली असते. तर हे जम्मूमध्ये तैनात असेल तर पाकिस्तानच्या 600 मीटर म्हणजे तिकडे इस्लामाबादच्या पलीकडून सुद्धा जरी टार्गेट आलं 600 किलोमीटरवरून तरी या रडारला सूचना मिळते की टार्गेट आपल्या दिशेने येत आहे. याची रेंज आहे 400 किलोमीटर. म्हणजे एका ट्रक साईज वाहनावरती जे मिसाईल्स बसवलेले आहेत ते रडार लॉन्चरला सूचना देतं की आपल्याकडे शत्रू येतोय आणि 400 किलोमीटरवरतीच तो शत्रूला हाणून पाडण्याची क्षमता या S-400 मिसाईलमध्ये आहे. रशियाचं हे सगळ्यात अद्ययावत मानलं जातं. याआधी S-300 होतं, त्याच्यानंतर त्याचंच अपडेटेड व्हर्जन जे S-400 आलंय ते भारताला रशियाने दिलंय. 5 डिलिव्हरी आपल्याला येणार होत्या, त्याच्यापैकी 3 डिलिव्हरी आता आल्यात. 5 यंत्रणा म्हणजे आपल्याकडे वायुदलाने सहसा असं नियोजन केलं होतं, या 5 यंत्रणांपैकी 2 जे S-400 आहेत ते आपल्या वेस्टर्न कमांडला ठेवता येतील आणि उर्वरित जे आहेत ते आपल्या ईस्टर्न कमांडला ठेवता येतील आणि एक S-400 missile जे राजधानी दिल्लीची सुरक्षा करण्यासाठी तैनात करता येईल असं नियोजन होतं. आतापर्यंत आपल्याला 3 डिलिव्हरी मिळाल्यात आणि उरलेल्या 2 डिलिव्हरी पुढच्या काही दिवसात मिळण्याची शक्यता आहे. रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झाल्यामुळे या डिलिव्हरी आतापर्यंत मिळाल्या नव्हत्या. पण S-400चे जे लॉन्चर आहेत 400 किलोमीटरवरचं टार्गेट हेरतात आणि त्याला जागेवरच न्यूट्रलाइज करण्याची क्षमता आहे. याचा लॉन्चिंग स्पीड जो आहे अगदी 10 सेकंदात हे लॉन्च होतं. म्हणजे मिसाईल आल्यानंतर ते हेरून लॉन्च करण्यासाठी वेळ लागतो किंवा त्याला मॅन्युअली लॉन्च करावं लागतं अशातला भाग नाही, तर फक्त 10 सेकंदामध्ये लॉन्च करण्याची याची क्षमता आहे. इतकं ॲडव्हान्स हे एअर डिफेन्स सिस्टम आहे. सुदर्शन चक्र आपण याला नाव दिलंय भारतात आल्यानंतर. तर या सुदर्शन चक्राने 50 ड्रोन पाकिस्तानचे हाणून पाडलेत. विचार करा, तुर्कीवरनं पाकिस्तानने ड्रोन घेतले होते. एका ड्रोनची किंमत साधारण 40 ते 50 कोटी आहे. काही ड्रोन 10 ते 15 कोटीवाले सुद्धा आहेत जे फक्त सर्व्हेलन्स ड्रोन आहेत. पण अटॅक ड्रोन जे वापरलेत पाकिस्तानने त्याची किंमत 40 ते 50 कोटी आहे. तुर्कीकडून हे ड्रोन घेतले होते. S-400 मिसाईलने जवळपास 50 ड्रोन पाडलेत आणि काही फायटर जेट सुद्धा आपल्या एअरफोर्सने पाडल्याची माहिती आहे. त्यांचे काही पायलट्स पकडल्याची सुद्धा माहिती समोर आली होती, पण अजून ते कन्फर्म होऊ शकलेलं नाही अर्थातच. पण आणि S-400 वरतून जे मिसाईल्स लॉन्च केले जातात, म्हणजे शत्रूला न्यूट्रलाइज करण्यासाठी, त्याची सुद्धा किंमत साधारण 4 ते 5 कोटी असल्याचं सांगितलं जातं. अर्थातच ते काम जरी खर्चिक असलं तरी आपले हवाई संरक्षण यंत्रणा जी आहे त्याचं संरक्षण S-400 वरती आता आहे. त्या काळी मनोहर पर्रिकर संरक्षण मंत्री होते, सुषमा स्वराज परराष्ट्र मंत्री होत्या. दोघांवर मोदींनी जबाबदारी दिली होती की आपल्याला ही डील कुठल्याही परिस्थितीमध्ये करायची आहे. पुतीन जेव्हा भारतात येतील तेव्हा करारावर स्वाक्षरी करायची आहे हे भारताने ठरवलं होतं. अमेरिकेची नाराजी ओढून घ्यायची नाही यासाठी सुषमा स्वराज प्रयत्न करत होत्या. मनोहर पर्रिकर ज्यांनी रशियासोबत ही डील निगोशिएट केली, प्रचंड मोठ्या प्रमाणात निगोशिएट केली आणि आपला जवळपास अर्धा खर्च त्यांनी वाचवला होता. खूप महागडी ही वस्तू होती, पण ती आपल्याला अत्यंत स्वस्तात त्यांनी मिळवली होती. हे दोन नेते आजही हयात नाहीत, मात्र त्यांनी केलेल्या या कामगिरीचा आज त्यांना नक्कीच अभिमान वाटला असता. पण त्यांनी S-400 भारतात आणण्यासाठी सुषमा स्वराज आणि परराष्ट्रमंत्री, तत्कालीन परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आणि मनोहर पर्रिकर जे होते तेव्हाचे संरक्षण मंत्री, यांनी ज्या पद्धतीने यासाठी स्वतःचं काम केलं होतं त्याचे परिणाम, त्याचे निकाल आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि असं नाही की फक्त S-400च आपल्याकडे आहे, भारताकडे अजून पृथ्वीसारखी सिस्टम आहे, आकाश एअर डिफेन्स सिस्टम आहे, देशी बनावटीच्या इंडिजिनस सिस्टम ज्याला आपण म्हणतो DRDOने बनवल्या त्या तर भारताकडे आहेतच, त्यांची रेंज सुद्धा प्रचंड मोठी आहे. पण S-400 ही अगदी F-16 सारखे विमानं सुद्धा पाडू शकते हे आपण प्रूव्ह करून दाखवलंय. आपण S-400ला काल पहिल्यांदा लॉन्च केलंय आपल्या युद्धभूमीवरती आणि त्या लॉन्चिंग नंतर S-400ने कमाल दाखवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे अर्थातच मोदी सरकारचं जे व्हिजन होतं की आपण आजची नाही तर पुढच्या 10 वर्षांची तयारी करतोय. मोदींनी जेव्हा 2018मध्ये हा करार केला तेव्हा त्यांच्यावर टीका खूप मोठ्या प्रमाणात होत होती की तुम्ही अमेरिकाची नाराजी ओढून घेताय, अमेरिकेसोबत तुमचे संबंध खराब होतील, याशिवाय तुम्ही जो रशिया युद्धामध्ये आहे त्या रशियाला आर्थिक मदत का करताय, हा वायफट खर्च आहे, त्यावरून सुद्धा मोदी सरकारवरती त्या काळी टीका झाली होती. मात्र मोदी सरकारने कुठल्याही दबावाला बळी न पडता S-400ची खरेदी केली आणि आज ती खरेदी, तो निर्णय किती महत्त्वाचा ठरतो हे तुम्ही पंजाब, राजस्थान आणि जम्मू काश्मीर या 3 राज्यातल्या सीमेवर पाहू शकता. अर्थातच S-400 विषयीची ही माहिती आहे, पण बाकी सुद्धा एअर सिस्टम्स आपल्याकडे आहेत, एअर डिफेन्स सिस्टम, त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. पण सध्याला आपल्या वेस्टर्न फ्रंटवरती जी S-400ची तैनाती आहे त्याने आपल्या हवाई संरक्षण हद्दीला पूर्णपणे कवच मिळालंय असं आपण म्हणू शकतो. याला भारताचं सुदर्शन चक्र सुद्धा म्हणतात.
अर्थातच या निर्णयावरती, मोदी सरकारच्या निर्णयावरती, S-400 खरेदी करण्याच्या निर्णयावरती तुमचंही मत कमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. युद्धाबाबतीतल्या इतरही घडामोडी तुम्ही या चॅनलवरती story.comवरती यापुढेही पाहत राहणार आहात.